मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या उपोषणाला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून 20 जानेवारी रोजी मुंबईकडे रवाना होणार आहेत. या पदयात्रेसाठी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित राहतील. गेल्या 5 महिन्यापासून मराठा समाज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आरक्षणाच्या मागणीसाठी विविध प्रकारचे आंदोलन करत आहे. विविध आश्वासने राज्य सरकारने वेळोवेळी दिली आहेत, परंतु आजपर्यंत सरकारने कोणत्याही आश्वासनाची पूर्तता केली नाही. शहरात जरांगे पाटील व आंदोलकांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येणार आहे. जरांगे म्हणाले की राज्यात 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या तर नगर जिल्ह्यात 2.25 लाख कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. मात्र तरीही सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नाही. आपल्याला आणखी वेळ द्या असे शासन सारखे म्हणत असते, तरीही यापूर्वी 7 महिन्यांचा अवधी देऊनही आमची मागणी अजून मान्य केली नाही, असा आरोप त्यांनी केला. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत होणाऱ्या उपोषणाला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून 20 जानेवारी रोजी मुंबईकडे रवाना झाले आहेत. दररोज 90 ते 100 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. मुक्कामाच्या ठिकाणाहून सकाळी निघाल्यावर ज्यांना शक्य असेल त्यांनी चालायचं आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी गाडीत बसून प्रवास करायचा आहे. दररोज दुपारी 12 वाजेपर्यंत चालायचे आणि नंतर 12 नंतर सर्वांनी आपापल्या वाहनात बसून पुढील प्रवास हा गाडीने करायचा, असे त्यांनी सांगितले आहे. प्रत्येक जिल्ह्यातील मराठा बांधवांनी त्यांच्या गावाच्या हद्दीपर्यंत मराठा आंदोलकांसोबत चालायचे आहे. अंतरवालीमधून निघाल्यावर सोबत 1 लाख असोत किंवा 1 कोटी असो, त्याचा विचार आम्ही करणार नाही. मराठा समाज मुंबईला जाणारच. मराठ्यांनी मुंबईला जाण्याच्या तयारीला लागा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईला जाणारा मार्ग कसा असेल हे आपण सविस्तररित्या पाहूया. 20 जानेवारी रोजी अंतरवालीहून 9 वाजता सकाळी निघाल्यावर दुपारचे जेवण हे गोरावी तालुक्यातील कोळगाव येथे आणि रात्रीचा मुक्काम जरांगे पाटील यांच्या मूळ गावी म्हणजे शिरूर तालुक्यातील मातोरी येथे होणार आहे. 21 जानेवारी मातोरी ते तानपूरवाडी, तालुका पाथर्डी येथे दुपारचे जेवण तर रात्रीचा मुक्काम नगर जिल्ह्यामधील करंजी घाट बारा बाबळी येथे असणार आहे. 22 जानेवारी रोजी बारा बाबळी येथून सकाळी निघायचे आणि रात्रीचा मुक्काम पुणे जिल्ह्यातील रांजणगाव गणपती येथे होणार आहे. 23 जानेवारी रोजी सकाळी रांजणगाव येथून निघून भीमा कोरेगाव येथे दुपारचे जेवण असेल. चंदननगर खराडी बायपासजवळ रात्रीचा मुक्काम असणार आहे. 24 जानेवारी खराडी बायपासहून सकाळी निघायचे आहे व दुपारचे जेवण हे तळेगाव दाभाडेमध्ये होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम लोणावळ्यात असणार आहे. 25 तारखेला लोणावळ्याहून सकाळी निघायचे आणि पनवेलला दुपारचे जेवण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम वाशीला असेल. 26 जानेवारीला वाशी ते मुंबई शिवाजी पार्क किंवा आझाद मैदानावर उपोषणास सुरुवात होणार आहे. वाशी ते चेंबूरपर्यंत वाहनाने जाणार आणि चेंबूर ते उपोषण स्थळापर्यंत सर्व मराठी पायी जाणार आहेत. या मोर्चामध्ये ट्रॅक्टर, रिक्षा, चारचाकी वाहने, टेम्पो, ट्रक यासह शेतकऱ्यांची सर्व वाहने सोबत असणार आहेत.
तसेच डॉक्टरांचे पथक सोबत राहणार आहे. रुग्णवाहिका, पाण्याच्या टाक्या, जनरेटर हे देखील या मोर्चामध्ये असणार आहे.